Happy birthday to you. आता आम्ही फोन घेतलेले आले. Hello everyone, Yadnya Patil vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगले असाल आणि असायलाच पाहिजे. तर बरेच दिवस झाले मी काही ब्लॉग काढलेच नाही आणि बरेच दिवस तर नाही बोलू शकत, म्हणजे 4-5 महिने झाले मी ब्लॉग काढलंच नाही आणि टाकलं पण नाही, नाही कुठली शॉर्ट व्हिडिओ टाकली. तर मी बोललो आज मस्त ब्लॉग बनवते, कारण आज आहे आमच्या गावदेवीची पालखी. तर आता आम्ही जरा वेळात तयारी करू आणि मंदिरात जाऊ पाय पडायला. आणि आत्या पण येणार आहे, आम्ही आत्याला थांबलो. आत्या आली का मस्त सगळी जाऊ मस्त पाय पडायला. आणि इकडे बघू शकता माझ्या मम्मीने मेहंदी पण काढलेली आहे. माझ्याकडं कोण आता सध्या कॅमेरामॅन नाही म्हणून मी अशी दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, एकच हातावर काढलेले आहे, कारण का एक हातावर रात्री काढली आणि मम्मी बोलली उद्या काढीन एक हातावर. आता कधी काढते तर मम्मी सगळं काम आवर चाललेलं आहे, म्हणजे काम आवरून घेतलेलं आहे. मम्मी आता किचनमध्ये मस्त पोल्या करते. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, बिलकुल स्किप करू नका, कारण या ब्लॉगमध्ये तुम्हाला जाम मजा येणार आहे. हॅलो, काय करत?
अरे पिला पडतंय.
ते घे. जेवली का बाबा? ले आपल्याला दीक्षा बोल आता काहीतरी.
काय बोलू?
आंटी हाय. ए लाजले आंटी.
अगं बोल का मम्मी.
हाय. जेवल्या? हॅलो. इथं सगळे बसले फुला चला. काकू कसे आहेत? बरे आहे तुम्ही? इथं मस्त फुलाला बसली. आई कशा आहेत? हे खरं सगळे ये आई. आणि काय करा करा. इथं वहिनी फुला निसतान. बोला आंटी, आता काय काय करता तुम्ही? आंटी फुला निसतान. मम्मी हंगली जेवली? जेवली? हॅलो, पेपर तुला काय अभ्यास बिभ्यास आहे का नाही? अभ्यास बिभ्यास आहे का नाही? काय आहे का नाही मला सांग. झाला पेपर? कुठला होता पेपर? कसा गेला? करतान सगळी आता इथं जेवायला पंगत बसलेली आहे बागा. बसलो इथं, पप्पा वाढता मला जेवायला वाढ. सो गाईज, आता आम्ही घरी आलतो, म्हणजे मगाशी आलतो घरी, पण आता कपडा बिपडा चेंज करून जरा वेळानं आता आम्ही पार्किंगमध्ये आलो, कारण का पालखी इकडून जाईल ना, म्हणून आम्ही इथं आता रांगोळी काढायला आलोय. सगळी मावशी बिवशीच आहेत आणि आता आम्ही पण खाली उतरलो, तर आता जातो, काढतो रांगोळी.
इथे बघू शकता, मी रांगोळी काढायला घेतलेली आहे मस्तपैकी मी.
हॅलो गाईज, आता मंदिरात आलो आणि इकडे आपल्याला बघा कोण भेटलेले आहे, नव्या आणि सृष्टी. काय करता बाबा? तयारी जाम भारी गेलंय.
Thank you.
तुझी पण मस्त आलंय. तर आता इकडे पब्लिक मस्त पाय पडत आहे आणि इकडे भजन मंडळी आहे. आता जरा वेळात पालखी निघणार आहे. फोर ना, परत फोर एकदा. बाबा डेंजरस र, भारी फोडते पटाक.
हेलो.
आता बोल ना, आता ब्लॉग चालू केला, बोल.
तुम?
हम अच्छे हैं, तुम कैसे हो?
अच्छे हैं.
काय पाहिजे बोल तू, डेरू बोल तू काय पाहिजे, मी तुला भरतोय. मावशी तयारी जाम भारी आलंय. लाजले.
आता इथं मावशी मस्त खरेदी करतोय. आता आम्ही फोन घेतलेले आले दुकान किती सोड. ए, जाऊन दे.
ती बघा, फोटो काढायला किती नखरा करतय आणि फोटोग्राफर 15 वेळा पोस्ट बदलवली. आता तुला ब्लॉग मध्येच घेतली. जा जयचा ब्लॉग टाकस तू काय पण करून.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
वहिनी भेटली आपल्याला. हाय. बोल आता काय युट्यूबला जाईल हा? चला रे माझ्यासोबत.
नवीन डान्स, नवीन डान्स, नवीन डान्स.
बैसली साऱ्या गावात ही मिरवली, पालखी भवानी चौकात आली. मंगलाबाईन केली आरती कापुराची, मंगलाबाईन.
ओ पिरा. व्हिडिओ चालू आहे, इकडे बघू शकता. तर मस्त केक आणलेला आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.